आज आपण हरितक्रांतीची सुरुवात कशी झाली ते बघणार आहोत. दुसऱ्या महायुद्धानंतर पश्चिमी देशात म्हणजेच इंग्लंड, अमेरिकेत हत्यारं, विषारी रसायनं बनवणारे कारखाने हे बंद झाले होते आणि त्यामुळे त्यांचे खूप मोठे आर्थिक नुकसान देखील व्हायला सुरुवात झाली होती. या आर्थिक संकटातून वाचण्यासाठी या कारखान्यात रासायनिक खतं आणि कीटकनाशकं बनवण्याची योजना आखली गेली आणि ते बनवायला चालू देखील केलं गेलं. यामुळे कृषी उत्पादन वाढेल असं सांगून हरित क्रांती नावाचं एक मोठं जाळं रचलं गेलं. त्यावेळी नेमके आपल्याकडे दुष्काळ देखील पडले होते. भोळे शेतकरी अधिक उत्पादन मिळेल या आशेने या रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा प्रयोग करू लागले. बैलांच्या जागी ट्रॅक्टरची नांगरणी चालू झाली. सुरुवातीला कमी रासायनिक खतं टाकून जास्ती उत्पादन मिळू लागलं. हळूहळू या प्रयोगामुळे जमिनीची उत्पादन क्षमता कमी कमी होत गेली. त्यामुळे उत्पादन देखील कमी होत गेलं. तसेच पिकं देखील कमजोर बनू लागली. पिकं कमजोर झाल्यामुळे त्यावर रोग पडू लागले. अगदी दुर्बळ माणसाला रोग होतात तसंच. या रोगांपासून वाचवण्यासाठी कीटकनाशकांचा वापर चालू झाला. एकीकडे जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी आधी रासायनिक खतं वापरा आणि दुसरीकडे रोगापासून मुक्ती मिळवण्यासाठी अधिक विषारी कीटकनाशकं वापरा. त्यामुळे उत्पादनाचा खर्च वाढला आणि शेतकऱ्यांचा फायदा कमी झाला. छोटे शेतकरी तर कर्जबाजारी होऊ लागले. हळूहळू जमिनीची उत्पादन क्षमता कमी झाल्यामुळे जमीन पूर्णपणे नापीक होऊ लागली. रासायनिक खतं आणि कीटकनाशकांमुळे फळे भाज्या देखील विषारी होऊ लागल्या. तसंच पाणी, हवा देखील प्रदूषित होऊ लागले, ज्यामुळे माणसं, प्राणी, पक्षी यांच्या सगळ्यांच्याच तब्येतीवर वाईट परिणाम होऊ लागला आणि ज्याचा परिणाम आज आपल्याला दिसतोय. आता हे कसं घडलं हे बघूया. जेव्हा शेतकरी रासायनिक खतं जमिनीवर टाकतो तेव्हा त्यातील विषारी रसायनं ही पाण्यामध्ये मिसळून सगळ्यात आधी पाणी प्रदूषित करतात आणि जमिनीतील गांडूळं, जीवजंतू, विषाणू, जीवाणू यांना मारून टाकतात. हे सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की गांडूळ आणि हे जीवजंतू हे जमिनीला सुपीक ठेवतात. विषारी रसायनांमुळे हे जीवाणू मरून जमिनीची सुपीकता नष्ट होते. जमीन कडक होऊन नापीक बनते. ही विषारी रसायनं पाण्यातून इतर खनिज द्रव्यांबरोबर पिकांमध्ये प्रवेश करतात आणि पिकांना, फळांना देखील विषारी बनवतात. नंतर जेव्हा ही पिकं, फळं आपण खातो तेव्हा त्याचा आपल्या शरीरावर फारच वाईट परिणाम होतो.
आणि त्यामुळे आपल्यामध्ये निरनिराळ्या प्रकारचे रोग निर्माण होतात. जेव्हा आपण नैसर्गिक खतं ही जमिनीवर टाकतो तेव्हा ती पाण्यात मिसळून पाणी प्रदूषित करत नाहीत, उलट त्यामुळे गांडूळ आणि जीवाणूंची संख्या झपाट्याने वाढते. त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. जमीन भुसभुशीत होते आणि त्यामुळे त्याच्यामध्ये हवा, प्रकाश हे अतिशय खोलवर खेळते राहतात. त्यामुळे जमिनीची तापमान आणि वाफसा म्हणजेच बाष्प याचं प्रमाण देखील चांगलं राहतं आणि पिकं अतिशय चांगली मजबूत होतात. या पिकांच्या माध्यमातून चांगली पोषक तत्व आपल्या शरीरामध्ये जातात आणि आपली तब्येत देखील चांगली राहते. पिकं देखील मजबूत होतात, ज्यामुळे त्यांच्यावरती रोग आणि किडींचा प्रभाव होत नाही. जरी काही कारणांमुळे किडींचा प्रभाव झाला तरी देखील जीवामृत, गोमूत्र याच्यासारखी इतर नैसर्गिक औषधांमुळे आपण पिकांना चांगलेपणी वाचवू शकतो. गोमूत्र आणि अशा वनस्पती औषधांमुळे खर्च देखील खूपच कमी होतो आणि त्याचा वातावरणावरती कुठलाही वाईट परिणाम होत नाही.